नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज विषय करणार आहोत त्या सं tukaram Munde साहेबांनी ज्या पद्धतीने दिव्यांगाची परिस्थिती आणि दशा आणि व्यवस्था सुधारल्या आहेत ना, त्याचं कौतुक करण्याबाबत. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने दिव्यांग बांधवांचे अधिकार हे खुंटीला टांगले गेले होते, कुणीही या उठसूट या बोगस प्रमाणपत्र काढा आणि आपली मक्तेदारी असल्याप्रमाणे हे आरक्षण, ही सूट, ही जे मिळालेली सवलत हे सर्रास वापरण्याचा प्रकार सुरू होता. वास्तविक स्वरूपात जर tukaram Munde साहेब आले नसते तर हे प्रकार इतक्या अडगळीला पोहोचले होते की प्रत्येक ठिकाणी दिव्यांगांच्या जाग्यावर अतिक्रमण करणं आता समाजानं आपली मक्तेदारी म्हणून वापरू लागले होते. वास्तविक स्वरूपात त्या पद्धतीनं निसर्गाने दिलेल्या व्यंगावर व्यंगा व्यंग हे त्यांच्या जीवनातलं एक कठीण समस्या आणि त्याच्यावर मात करून सामाजिक परिस्थितीमध्ये आपलं स्वतःचं स्थान निर्माण करणारी ही व्यवस्था. धडधडक्या लोकांनी याचा अशा पद्धतीचा वापर करावा, खऱ्या अर्थानं हे स्वतःच्या मनाला लाजवणारी गोष्ट आहे, स्वतःला आत्मचिंतन करणार करायला लावणारी गोष्ट आहे. पण आपलं काय, आपल्याला जिथं लाटता येतं तिथं आपण सर्रासपणे लाटण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपल्याला सवय आहे ना फुकट घेण्याची. आपल्याला संस्कारातच मिळाले फुकट कसं घ्यायचं, आणि फुकट घेण्याच्या नादात दुसऱ्याच्या अधिकारावर अधिकारावर आम्ही अतिक्रमण करतोय याची थोडी सुद्धा लाज आमच्या मनाला वाटत नाही. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं दिव्यांग बांधवांसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण लावण्यात आलंय, प्रत्येक ठिकाणी त्यांना दिलेल्या सुविधा आणि त्यांच्या पद्धतीनं केलेली व्यवस्था खऱ्या अर्थानं त्यांच्या त्यांना मिळालेल्या एक एखाद्या कमतरतेमुळं त्यांना दिलेली ही सवलत, पण धडधडक्यांनी याचा अशा पद्धतीने वापर करावा, खरं मनाला पटतंय का? पण असे अनेक निर्धाड आणि असे अनेक गैरजबाबदारीने वागणारे लोक या समाजात आहेत याची मला खंत वाटली. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने tukaram Munde साहेबांनी आता चाळणी लावली ना, ही चाळणी अशांची आता सगळी पोलखोल करणार आहे.
एस टी महामंडळामध्ये त्या पद्धतीने स्वतःची मक्तेदारी असल्यासारखं ते बोगस कार्ड काढायचं, पंचवीस टक्क्यामध्ये मुंबईपर्यंतचा प्रवास करायचा. मुंबई असो आपल्या आपल्या गंतव्यापर्यंत म्हणजे जिथपर्यंत जाता येतं तिथपर्यंत जाण्याचं शुल्क सुद्धा यांच्या डोईजड जातं. आणि एखाद्या ठिकाणी ठिकाणी बसलं की यांच्या आकडे किती वाढतात ना यांच्यावर यांचं लक्ष नसतं, फक्त तिथं असते प्रतिष्ठा. पण ज्या ठिकाणी नको त्या ठिकाणी ही प्रतिष्ठा कुठं जाते? तर खऱ्या अर्थानं हा स्वार्थीपणा प्रत्येक भारतीयाच्या मनात दडून बसलाय. कशा पद्धतीने योजनांचं वाट वजवाटोळ करायचं ना, ते हे दिव्यांग मित्रांच्या सोयीवर कशा पद्धतीने मजा लाटायची ना, हे आता प्रत्येकाने सुरू केलं होतं ना. अनेक उदाहरणं आहेत, अनेक बाबी आहेत की ज्या आमच्या भ्रष्टाचाराच्या नांग्या कशा पोहोचल्या आहेत आणि आम्ही त्याला कशा पद्धतीने पोहोचतोय याचे उदाहरण आहेत हे. इतक्यापुरतंच मर्यादित ठेवू नका. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार कशा पद्धतीने बोकाळ आहे ना, हे आता तुकाराम मुंडे साहेबांनी तुम्हाला आरसा दाखवायला सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार नैतिकतेचा आहे, व्यवस्थेचा आहे, पैशाचा आहे, प्रत्येक गोष्टीचा भ्रष्टाचार आहे. कदाचित अपंगासाठी जर या दिव्या सॉरी दिव्यांगांसाठी जर एखादं मतदार मतदारसंघ जर रिझर्वेशन केलं असतं ना, तर या मतदारसंघामध्ये पण अनेक नेते स्वतःच्या खो खोट्या प्रकारचे बोगस प्रमाणपत्र तयार करून ती जागा सुद्धा लाटण्याचा प्रयत्न केला असता. कशासाठी? तर स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी. खऱ्या अर्थानं ही जी गोष्ट आहे ती मनाला हेलकावणे देणारी. आम्ही कशा पद्धतीनं शासकीय यंत्रणेशी लाचार झालोय, या योजना आल्या की याचा फायदा कशा पद्धतीने उचलायचा आणि याचाच फायदा आता राजकीय व्यवस्था उचलते. तुम्हाला जे फुकटचं धान्य, फुकटची पेन्शन, फुकटचे पगार, फुकटच्या पद्धतीच्या केलेल्या सोयी सुविधा ज्या तुम्हाला दिल्या जातात ना, ते फक्त तुम्हाला फक्त तुम्हाला वापर करण्यासाठी. आणि तुम्हाला फुकट मिळालं की तुम्हाला अत्यानंद होतो, टाळ्या वाजवतात, बघ बघितलं जातं की कुठं फुकट मिळतं. अरे भिकाऱ्यांनो, तुमच्यापेक्षा ते लाचार बरे की जे जे रस्त्यावर फिरून स्वतःची खळगी भरतात, लोकांसमोर हात पसरतात आणि लोकांसमोर हात पसरून स्वतःची स्वतःच्या पोटासाठी मागतात, पण तुम्हाला काही वाटत नाही. आणि प्रतिष्ठेची बुरखा तर अशा पद्धतीने पांघरलेला असतो की त्या पांघरलेल्या बुरख्यातून कसं एखादा नवाब एखादा कोणी बाजूला जर एखादं कोणी आलं ना तर त्याला सुद्धा जागा देताना यांच्या मनातली कासावीसपणा बघितला तर थक्क होतं. जस काय यांच्या बापाने त्यांना एस टी खरेदी करून दिली, जिथं त्यांना आरक्षण मिळालं, जिथं ते सुविधा मिळाल्यात ना, त्या यांच्या बापाने त्यांना उपलब्ध करून दिल्या. आणि अशा पद्धतीनं स्वतःची मक्तेदारी थाटत, स्वतःची अहमपणा थाटत, फुकटच्या बासुंदीवर ताव मारणारे हे लोक कशा पद्धतीनं आता उघडे होत आहेत ना ते बघा आता. कारण की ह्यालाही तुकाराम मिळाला आहे. त्या तुकारामाने समाजातल्या व्यवस्था नीट केल्या, या तुकाराम महाराजांनी आता सामाजिक भूमिका नीट करण्याच्या प्रयत्नात आहे. शेवटी समाज सुधारण्यासाठी तुकाराम हा शब्द महत्वाचा आहे हे मात्र निश्चित. परिस्थिती कशी असो, काही असो, सामाजिक भूमिका आम्ही आमच्या पद्धतीनं लाटण्याचा प्रयत्न, आणि ह्याच्यातून काय मिळतंय तर देश कंगालीकडे निघतोय. पुन्हा भाषणं द्यायला आम्हीच मोकळे, आम्हीच भ्रष्टाचार करायचा, आम्हीच मुठमाती करायची, आम्हीच नांगर फिरवायचे आणि पुन्हा विद्वत्तेचे भाषणं आम्हीच द्यायचे. देशाची परिस्थिती हाताबाहेर जाते. अहो, देशाचा विचार करण्यासाठी स्वतः आपल्या स्वतःची परिस्थिती बदला. अशा पद्धतीच्या फुकट्या व्यवस्थेवर जगणारे लोक काय देशाची परिस्थिती बदलणार आहे? त्या योजनांचा वापर स्वतःच्या मतलबासाठी करायचा, स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा आणि लोकांना उपदेश द्यायचे. त्यामुळे म्हणलं जातं, लोकाला सागी ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. स्वतः हे कोरडे पाषाणच राहणार आयुष्यभर आणि या फुकट्या शिदुरीवर ताव मारत राहणार. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुकाराम मुंडे साहेबांचे विशेष आभार की आपण ही जी चाळणी लावली, आपण जे हे संशोधन सुरू केलंय, आपण जे बोगसगिरी <coughs> संपवण्यासाठी जे प्रयत्न चालतायत ना, खऱ्या अर्थानं हे प्रयत्न अगोदर व्हायला हवे. म्हणजे कमीत कमी एका दिव्यांग महामंडळाकडूनच्या माध्यमातून किती या देशामध्ये भ्रष्टाचार बोकातोय, किती पद्धतीनं सामाजिक परिस्थिती लयाला गेलेली आहे, ह्याचा हा एक आरसा आहे. आणि हे आरसे प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाला दाखवणं गरजेचं आहे की आम्ही किती लाचार झालोय, आम्ही किती आत्मकेंद्रित झालोय. आम्हाला आमच्या पद्धतीनं आम्हाला मिळालेली सुविधा, ती सुविधा मिळून सुद्धा आम्हाला दुसऱ्याच्या सुविधेवर अतिक्रमण करताना थोडी तरी शरम वाटली पाहिजे. ही विषय संपला, शरम राहिलीच कुठं? आज प्रत्येक जण बेशरमासारखं लाईनीमध्ये उभा आहे आणि फक्त विचार करतोय, मला काय मिळतं, मला काय मिळतं. अरे मला काय मिळतं यापेक्षा सामाजिक परिस्थिती माझं काय योगदान आहे हे बघायला पाहिजे. राष्ट्र काय मिळण्याने होत नसतं, राष्ट्र ही काय ही संकल्पना फक्त वर बढण्यासाठी नाही, देण्यासाठी, तरच त्याचा विकास होईल, त्याचा परिस्थिती सुधारेल. दुसऱ्याच्या जागेवर अतिक्रमण करणारी लोक, दुसऱ्याच्या हक्क मारणारी लोक या देशाच्या व्यवस्थेत येऊन बसली ना, तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं हे विल्हेवाट लागायला सुरुवात झाली.
त्यामुळं घेण्या अगोदर देणं शिका, म्हणजे परिस्थिती बदलेल. याबद्दल तुमच्या मनात काय वाटतं आणि सामाजिक परिस्थितीमध्ये tukaram munde साहेबांनी घेतलेले पावलं सामाजिक परिवर्तनासाठी कशा पद्धतीने महत्वाची आहेत, या संदर्भात आपल्या मनात काही विषय असतील तर नक्की कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.